पापडामधला सगळ्यात सोपा प्रकार कुठला आहे माहिती आहे? तर हे वाफेवरचे साबुदाणा पापड. अहो इतकी मजेशीर रेसिपी आहे, करायला सोपी आहे. मदतीला कोणी नसेल ना तर आपल्या लहान मुलांना घेऊन बसा, अगदी हसत खेळत सहज हे पापड तयार होतात. मी तर लहानपणी वाट बघायचे की आई कधी एकदा हे पापड करायला घेते. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त कुरकुरीत दुप्पट फुलणारे साबुदाण्याचे पापड, जे उपवासाला सुद्धा चालतात. कारण हे पापड करताना आपण काही वापरत नाही, फक्त साबुदाणा आणि चवीप्रमाणे मीठ वापरतो, बाकी याच्यासाठी काही सुद्धा लागत नाही. साबुदाणा शिजवायचा नाही किंवा त्याला बारीक करायचं नाही, काही करायचं नाही. असाच्या असा साबुदाणा खिचडीला भिजवतो तसा भिजवायचा आणि पापड करायचे. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे? हो, काही लागत नाही. आपल्याला लागतो साबुदाणा आणि चवीप्रमाणे मीठ, बस इतकंच साहित्य लागणार आहे. तर इथं मी काय केलं, 1 कप साबुदाणा घेतला किंवा कुठलंही भांडं घ्या, किती पण साबुदाणा घ्या, त्याला हलक्या हाताने स्वच्छ धुवायचं आणि धुवून घेतल्यानंतर अगदी त्याच्यावर अर्धा इंच किंवा इंचभर येईल एवढं पाणी घालायचं. खिचडीला कसा साबुदाणा भिजवतो त्यापेक्षा थोडं पाणी जास्त घालायचं. तर साबुदाणा मी आदल्या दिवशी रात्री स्वच्छ धुतला आणि त्याला पाणी घालून भिजू घातलंय आणि हे बघा साबुदाणा छान भिजलेला आहे. अशा प्रकारे साबुदाणा भिजायला हवा. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ जरा बेताने घालायचं बरं का, कारण हे वाळवणाचे पदार्थ आहेत ना, याच्यातलं पाणी आटलं की ते खारट होतं ना, म्हणून म्हणजे जेवढा अंदाज आहे त्याच्या अर्धच मीठ घालायचं. मीठ घालू आणि याला हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. आता हे पापड आपण लगेच करायला सुरुवात करू शकतो. पण ना हे पापड रंगातले सुद्धा करतात आणि लहानपणी मी आईसोबत हे पापड करायला लागली ना, मला खूप आवडायचं हे पापड करायला, कारण हे असे उन्हात बसून करावे लागत नाहीत, घरामध्येच करावे लागतात. आणि मी आईला ओरडायचे की आई प्लीज रंग वापर ना, सगळे रंग वापरतात. तर आईला आवडायचं नाही, ती म्हणायची की आपल्यात घरीच खायला करायचं तर रंग कशाला, आपण तुझ्या लग्नामध्ये रंगाचे पापड करू. मला ती गोष्ट अजूनही आठवतीये. तर आज आपण रंग वापरूयात. माझी तेव्हाची इच्छा मी आत्ता पूर्ण करते. तर सगळ्यामध्ये मी काही रंग वापरणार नाही, तर कुठलाही रंग खाण्याचा घेऊ शकता. इथं माझ्याकडे हा केशरी येलोइश असा शेडमधला कलर आहे. तुम्ही पिवळा वापरा, हिरवा वापरा, लाल वापरा, जो हवा तो. आता मी काय करते, थोडासा साबुदाणा एका बोलमध्ये काढणार, अगदी थोडासा, तुम्हाला जेवढ्याला रंग द्यायचा आहे तेवढाच. आणि यामध्ये अगदी थोडासा फूड कलर घालायचा, कोणताही वापरा, तुम्हाला जो आवडतो तो. आणि याला मिक्स करायचं.
तर रंगाचा पण साबुदाणा करून घेतलाय, पापड करायला सुरुवात करू. तर हे पापड आपण इडली पात्रात करतोय. तर इडली पात्राचं भांडं असेल तर ते ठेवा. इथं मी पातेलं घेतलंय, त्याच्या तळाशी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. ग्लासभर पाणी घातलं, याला झाकून मंद आचेवर उकळायला ठेवू. तर आता हे पापड आपण इडली पात्रामध्ये करतोय. आई खरं तर छोट्या छोट्या ताटल्यांमध्ये करायची, ते पण मी तुम्हाला सांगेनच. आता या इडली पात्राच्या साच्याला आपल्याला थोडं थोडं तेल पुसून घ्यायचं आहे बरं का. तेल खूप जास्त लावायचं नाही, अगदी थोडंसं एक एक थेंब तेल घ्यायचं आणि ब्रशने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. अगदी थोडासा ब्रश बुडवला आणि याला लावून घ्यायचं तेल. जास्त तेल लावलं ना पापडाला मेणचट वास येतो. आता हा साबुदाणा, मीठ लावून घेतलेला साबुदाणा याच्यावर पातळ पसरवून घ्यायचा आहे. एक पातळ लेअर याच्यावर आला पाहिजे. तुम्हाला जर असेच पांढरे शुभ्र ठेवायचे तर पूर्ण पांढरा घ्या, नाहीतर रंग वापरा. पूर्वी ना असे मोठ्या ताटल्यांमध्ये हे करायचे आणि लग्नामध्ये करताना रुखवताला, आणि त्याच्यावर स्वस्तिक किंवा कलश काढला जायचा, शुभ लाभ लिहिलं जायचं किंवा नवरा नवरीचं नाव लिहिलं जायचं. मी आई म्हणाली होती तुझ्या लग्नात करते, पण आम्हीच विसरून गेलो. <laughs> चला, हे एकाचा पातळ लेअर लावून घेतला. आता फक्त हे जे रंगाचं आहे की नाही, हे असं मध्ये मध्ये टाकायचं, मग छान दिसतं ते असं उठून. मग त्यात तुम्ही वेगवेगळे कलर वापरा, सिंगल कलर वापरा, कसंही. तर उरलेल्या प्लेट्स आपण अशाच करून घेऊ. तर सगळे साचे करून घेतले. आता हे मी एकावर एक लावते. लावत असताना हे जे 3 होल्स असतात ते खालच्या पापडाच्या वर यायला पाहिजे, म्हणजे मग वाफेचं पाणी त्यातनं निघून जातं आणि खालच्या पापडावर पडत नाही. साचा लावून घेतलाय. दुसरीकडे आपलं भांड्यातलं पाणी पण गरम झालंय. याच्यामध्ये साचा ठेवायचा, गॅस मध्यम करायचा आणि याच्यावर झाकून याला एक 5 ते 7 मिनिटं वाफवून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे इडली साचा नसेल, आता सगळ्यांकडे असतो पण नसेल तर काय करायचं सांगते. अशी ताटली घ्यायची, छोटी ताटली घ्यायची, ज्या साईजचा तुम्हाला पापड हवा आहे तशा एक 5-6 ताटल्या घ्यायच्या. त्याला थोडंसं तेल लावायचं, त्याच्यावर सेम असेच साबुदाण्याचा पापड पसरवून घ्यायचा आणि जेवढ्या साईजची ताटली आहे ना त्याच्यापेक्षा छोटं किंवा त्याच्यापेक्षा थोडं मोठं पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. ती ताटली त्या भांड्यावर ठेवायची, उकळत्या पाण्यावर झाकण ठेवायचं आणि अगदी 1 ते 1.5 मिनिटाची वाफ द्यायची. तो पापड लगे वाफलला जातो. अशा 5-5 ताटल्या करून ठेवल्या की एका मिनिटामध्ये पटापट ताटल्या बदलत राहायचं आणि पापड काढून घ्यायचे. तसे सुद्धा अगदी पटकन होतात. तर एक 5-7 मिनिट झालेली आहेत, याला चेक करू. हे होतं बरं का, लगेच होतं. याला हात लावलं की हे बघा, हे असे ट्रान्सपरंट दिसतात आणि हलकेसे असे चिकटतात हाताला. याचा अर्थ हे तयार झालेले आहेत. गॅस बंद करूया. आता हे गरम गरम असताना पण निघतात, पण थोडंसं कोमट झाल्यावर काढले तरी चालतात. चमचा घ्यायचा, पाण्यामध्ये बुडवायचा आणि पापड हे बघा सहज निघाला. पापड काढायचा आणि पेपरवर लगेच सुकायला टाकायचं.
आता उरलेले पापड असेच करून घेऊयात. तर जेवढे झाले तेवढे पापड याच्यावर मी सुकायला टाकलेले आहेत आणि एक बॅच म्हणजे शेवटची उरलेली बॅच मी याच्यामध्ये लावून घेतली. 5-7 मिनिटामध्ये तयार होईल. सगळे पापड मी याच्यावर पसरवणार आणि याला ऊन असेल तर उन्हामध्ये 2 दिवस लागतात वाळण्यासाठी. ऊन नसेल तर घरामध्ये हवेशीर फॅनखाली सुकवा, 3 ते 4 दिवसामध्ये व्यवस्थित सुकतात. संपूर्ण सुकल्यानंतर एका ताटामध्ये भरून किमान तासभर तरी उन्हामध्ये ठेवा, कारण कुठलाही पदार्थ ज्यावेळी आपण उन्हामध्ये ठेवतो तो जास्त फुलतो, म्हणजे त्याचा पापड जास्त फुलतो. तर आता सगळे पापड मी असेच वाळायला घालेन, सुकल्यानंतर भेटूया. तर 2 ते 3 दिवस सुकल्यानंतर आपले हे छान वाफेवरचे साबुदाण्याचे पापड तयार झाले. किती मस्त दिसतात ना, पांढरे शुभ्र असले तरीसुद्धा खूप छान दिसतात आणि तुम्ही रंग वापरला तरीही छान वाटतात. जसे हवे तसे तुम्ही याला करू शकता. तर आपण हे पापड तयार करून घेतले आणि ऊन असेल तर 2-3 दिवस लागतात सुकायला, ऊन नसेल तर फॅनखाली 3 ते 4 दिवस लागतात. फक्त असे थोडेसे झाले की एका ताटामध्ये ठेवून उन्हामध्ये 2 तास तरी सुकून घ्या, कारण कुठलाही पदार्थ उन्हात सुकला तर तो जास्त फुलतो आणि पापड चांगला खुसखुशीत होतो. तर आपण 1 कप साबुदाणा घेतला होता, वजनाने म्हणाल तर 200 ते पाव किलो, 200 ग्रॅम ते पाव किलो साबुदाणा असेल तेवढ्या प्रमाणामध्ये 40 मध्यम आकाराचे पापड तयार झाले. वजनाने म्हणाल तर 270 ग्रॅम म्हणजे जवळपास पाव किलो पापड तयार होतात. चला आता हे पापड तळून दाखवते कसे मस्त फुलतात बघा. तर आता पापड तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता हे पापड बरेच कडक असतात, कारण साबुदाणा असा वाळून कडक होतो, त्यामुळे तेल अगदी छान तापायला हवं. तेल जर कमी तापलं असेल तर पापड तळले जाणार नाहीत. तर आता एक निखळलेला साबुदाणा पापडातनं तो टाकून बघूयात. तर हे बघा, तेल व्यवस्थित तापलंय. 1-2 सेकंदांनी तो पटकन वर आला आणि छान फुगलाय. याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलंय. पापड तळायला सोडू. तुम्हाला अंदाज येतच असेल की पापड कसे फुलणार आहेत, कारण साबुदाणा बघा ना चौपट झालाय फुलून. आता पापड टाकूया. गॅस मध्यम करा किंवा थोडा मोठा ठेवा. पापड असा थोडा दाबून धरायचा म्हणजे मग व्यवस्थित तळला जातो. गॅस कमी करू आणि हे बघा किती मस्त झालाय पापड. येस, तुम्हाला मी दाखवू का केवढा फुललाय? हे बघा, जवळपास तिप्पट पापड फुललेला आहे आणि व्यवस्थित सगळा साबुदाणा तळला गेला, कारण आपण व्यवस्थित प्रोसेस केली होती. पापड काढून घेऊ आणि अजून थोडेसे पापड असेच तळूया.
तर अशा प्रकारे आज आपण इथं वाफेवरचे साबुदाणा पापड कसे करायचे ते बघितलं. करायला एकदम सोपे आहेत, फक्त तळताना लक्षात घ्या तेल चांगलं तापलेलं असावं आणि तळताना गॅस मोठा ठेवला तरी पण चालेल. जर तेल कमी गरम असेल तर पापड एकदम कडकडीत होतील, चावलेच जाणार नाहीत याची 100% खात्री देते. त्यामुळं तेल व्यवस्थित तापवा आणि मगच पापड तळायला घ्या. आणि आपले पापड बघा किती मस्त तयार झालेत. यातला एक पापड तुम्हाला मी तोडून दाखवते. हां, काय मस्त पापड झालेला आहे, अजिबात कडक होत नाही. आणि इथं फक्त बघितलं प्रोसेस किती सोपी आहे, लहान मुलंसुद्धा करू शकतील. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे आई आहे ना माझी, हे पापड कधी करायला घ्यायची याची मी वाट बघायचे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा, तुमच्या मुलांना सोबतीला घ्या, त्यांना पण हे काम करायला आवडेल. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.